जाणून घेणार आहोत, पण त्यापूर्वी एक नजर महत्त्वाच्या बातम्यांवर.
हेडलाइन्स प्रायोजक राजयोग पेंट्स, आनंद तुमचा, रंग आमचा.
Eknath Shinde उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेणार, सूत्रांची माहिती. उद्या फक्त मुख्यमंत्री आणि 2 उपमुख्यमंत्र्यांचा शपथविधी होणार असल्याची माहिती. वर्षा बंगल्यावर जात फडणवीसांनी घेतली Eknath शिंदेंची भेट. दोघांमध्ये 40 मिनिटं चर्चा. बैठकीनंतर फडणवीस सागरवर दाखल.
शाम तक उनका समझ में आएगा, मैं तो लेने वाला हूँ.
Eknath शिंदेंच्या सस्पेन्सवर अजितदादांची कोपरखळी. महायुतीच्या नेत्यांचा राज्यपालांकडे सत्ता स्थापनेचा दावा. आझाद मैदानात उद्या महायुती सरकारचा शपथविधी. Devendra Fadnavis राज्याचे नवे मुख्यमंत्री. भाजपच्या विधिमंडळ पक्षनेतेपदी देवेंद्र फडणवीसांची एकमताने निवड. एक है तो सेफ है, मोदी है तो मुमकिन है. गटनेतेपदी निवड झाल्यानंतर फडणवीसांकडून पुनरुच्चार. महाराष्ट्राला अव्वल राज्य करण्याचाही निर्धार. Devendra Fadnavis उद्या आझाद मैदानावर घेणार मुख्यमंत्रीपदाची शपथ. पंतप्रधान मोदींच्या उपस्थितीत शपथविधी सोहळा. सेलिब्रिटींसह मान्यवर राहणार उपस्थित.
की ज्या पद्धतीनं एक हाती सर्वाधिक जागा ज्या पक्षाच्या आलेल्या आहेत त्याच पद्धतीनं भाजपचा मुख्यमंत्री 100% होणार.
Devendra Fadnavis राज्याचे नवे मुख्यमंत्री. न्यूज 18 लोकमतच्या बातमीवर शिक्कामोर्तब. निकालाच्या दिवशीच दाखवली होती बातमी. गृहमंत्री आणि अर्थमंत्री पदाबाबत अजूनही सस्पेन्स कायम. कुणाला कोणतं खातं मिळणार हे उद्या होणार स्पष्ट. आणि राज्यभरात महायुतीच्या कार्यकर्त्यांचा जल्लोष. मुंबईसह पुणे, नागपूर, नाशिक, संभाजीनगरमध्ये कार्यकर्त्यांच्या आनंदाला उधाण.